शिकलो तिथे. त्याच्यानंतर अरुण काळसेकर यांच्याकडे परीक्षा दिल्या आणि नंतर मग मी स्वतः गाण्याचं कंपोजिशन जरा करायला लागलो आणि आता साठ वर्ष मी भजन क्षेत्रात आहे.
भजनामध्ये सुंदर अशा प्रकारचं कंपोजिशन करतात, तसंच तितकेच ताकदीनं ते दशावतार या लोकप्रिय कलेमध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं किंवा त्यांचा घडलेला किस्सा आहे. पूर्वी आमचे दशावतारी कलावंत खटारी गाडीने प्रवास करायचे, त्याला आवाज चाललेला होता आणि त्या दोन बैलांमधला एक बैल पळाला आणि अशा वेळी त्या सगळ्या सामानासहित त्या बैलगाडीचं एक जू या बुवाने आपल्या माती घेतलं आणि त्याने प्रवास सुरू करून दशावतारी प्रयोग खऱ्या अर्थाने सिद्ध केला. भालचंद्र केळुसकर बुवा, आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या गुरूंचा परिचय या ठिकाणी करून द्यावा.
मी संगीत कला ही आमच्या घरात उपजत आहे, माझ्या वडिलांना आवड होती. पण आमच्या घरात जे काय चालायचं मोडकं तोडकं भजन, ते ऐकून ऐकून मला काही न शिकवता, कोणी कोणी पट पेटीतला सहासुद्धा न दाखवता पेटी उघडी असली की वाजवायचं. आणि असं असताना मी पेटी वाजवायला शिकलो आणि वडिलांकडून थोडेफार भजनाचे धडे घेतले. त्याच्यानंतर गाण्यासाठी मी राधाकृष्ण कानविंदे संगीत विशारद होते आणि कणकवलीचे बाळनाथ यांच्याकडून धडे घेऊन गंधर्व विद्यालयाची परीक्षा वगैरे. आणि हार्मोनियमसाठी हरिभाऊ करवडे प्रख्यात हार्मोनियम वादक होते, म्हणजे विद्यार्थ्यांच्या पुढ्यात बसल्यानंतर पेटी फिरवून कधी वाजवली नाही त्यांनी. ते जी उलटी पेटी वाजवायची असा भाग मारून ती अजून मी मोठ्या मोठ्या गुरु गायकांना साथ केली ऑर्गनची तबले पेटीची, पण तशी पेटी मात्र मला अजून वाजवता येत नाही, एवढ्या तयारीचे होते. आणि फक्त मला चार राग शिकवले, किती चौथ्या रागात त्यांच्या आयुष्याची भैरवी झाली. आणि त्यांनीसुद्धा मला तो जनमानस मंदिरात ही भैरवी शिकवली आणि त्यांच्या आयुष्याची भैरवी झाली. पण आशीर्वाद एवढे फळाला आले की परमेश्वर कृपेनं त्या भांडारात काही कमतरता नाही. असो, धन्यवाद.
कापसकर बुवा या ठिकाणी आहेत, ज्येष्ठ भजनकार, त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी गुरूंचं करून करावं.
रामकृष्ण हरी. पहिल्यांदा मी प्रथमतः तर आवाज बघा आम्हाला हम भी बोलतो. हॅलो. प्रथमतः तुम्हाला आमचे परममित्र भजन सम्राट लोकरीबुवा, हिरणबुवा, एकंदरीत त्यांच्या टीमला मी धन्यवाद देतो. अशा प्रकारचा कार्यक्रम हा महाराष्ट्रात पहिल्यांदा होत आहे, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. आमचे पर्टिक्युलरली भगवान बुवा असो, मी हबप महादेव बुवा शाबाजकर, तर भजन क्षेत्रामध्ये पन्नास वर्ष, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी सालापासून आळंदी ते पंढरपूर पायीवारी, कट्टर वारकरी, पंढरपूर ते आळंदी पायीवारी, परतीचा प्रवास. महाराष्ट्रामधला एकमेव माऊलीचा भक्त मी असा आहे. पूर्ण महाराष्ट्रात, भारतात, कितीतरी परदेशात माऊलीची सेवा करण्याचा मला सौ मला सौभाग्य लाभलं आणि बऱ्याच संस्थांमध्ये आहे. अखिल भारतीय संत साहित्य परिषदेचा मी नवी मुंबईचा अध्यक्ष आहे, वारकरी महामंडळाचा नवी मुंबईचा अध्यक्ष आहे आणि आम्ही कोळी समाजाचे असल्याकारणानं अखिल भारतीय कोळी समाज त्याचा मी राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. माझी परत आता परवाच दोन वेळा.